निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेर तालुक्यातील जोर्वे गावात एका होमिओपॅथी डॉक्टरांनी क्लिनिक कम हॉस्पिटल थाटलंय. स्थानिक पातळीवर उपचार करताना या डॉक्टरांनी फसवणूक केल्याचा आरोप करीत एका तक्रारदाराने थेट जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे तक्रार अर्ज पाठवला होता. त्या अर्जात त्यांनी म्हटलं होतं की डॉक्टर रुग्णांच्या अज्ञानाचा फायदा घेत आलेल्या प्रत्येक रुग्णाला डेंग्यू असल्याचं सांगत आहेत व त्यावर आर्थिक लूट त्या पेशंटकडून करत आहेत. डेंग्यूचे निदान केल्यानंतर संबंधित रुग्णाला आपल्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून सलाईन लावले जात आहेत. तक्रारदाराच्या बाबतीतही हीच घटना घडली होती. ताप आल्याने तो त्या डॉक्टरांच्या दवाखान्यात गेला असता त्याला डेंग्यू असल्याचं सांगितल्यानंतर त्याने दुसऱ्या दिवशी संगमनेरला जाऊन तपासणी केली होती. त्या तपासणीत डेंग्यू नसल्याचं आढळून आलं होतं. या क्लिनिकमध्ये सात ते आठ जण कायम ॲडमिट असतात. तसेच वापरलेले सलाईन व इतर साहित्य इकडे तिकडे पडलेलं असतं. त्याची योग्य रीतीनं विल्हेवाट केली जात नाही. त्यामुळे हे साहित्य जे आहे ते लहान मुलांच्या हाताशी लागतं व लहान मुले ते खेळण्यासाठी वापरत आहेत. या तथाकथित हॉस्पिटलकडे ग्रामपंचायतीचे देखील दुर्लक्ष असल्याचं समोर आलंय. सदर डॉक्टरला क्लिनिकमध्ये पेशंट ॲडमिट करून उपचार करण्याची परवानगी आहे का? तसेच डेंग्यू असल्याचं सांगून त्याच्या जीवाशी खेळणाऱ्या डॉक्टरवर कारवाई करण्याची मागणी आता या तक्रारीत केली होती. या तक्रारीच्या प्रती तालुका आरोग्य अधिकारी निमगाव जाळी प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकाऱ्यांना देखील पाठवण्यात आल्याचं अर्जात नमूद आहे. त्या अनुषंगाने जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी जिल्हा साथरोग अधिकारी डॉक्टर मोहन शिंदे व पथकाला माहिती व कारवाईसाठी शुक्रवार दिनांक आठ रोजी रवाना केलं होतं. त्यांना गोपनीयता पाळत निमगाव जाळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर तय्यब तांबोळी तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश घोलप आदींनी सोबत घेऊन सायंकाळी सव्वा पाचच्या सुमारास त्या हॉस्पिटल गाठलं. तेथं कागदोपत्री तपासणी करताना डॉक्टर कोल्हे या महाशयांनी वैद्यकीय सेवा देण्यापूर्वी कायदेशीररित्या बॉम्बे नर्सिंग ॲक्टनुसार नोंदणी केली नसल्याचं आढळून आलंय. इतकंच नाही तर जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडून क्लिनिकचं प्रमाणपत्र देखील घेतलेलं नसल्याचं या ठिकाणी उघड झालंय. म्हणजे सुमारे बारा ते पंधरा वर्षापासून तालुक्यातील एका मोठ्या गावात सुरू असलेल्या या विना नोंदणीच्या दवाखान्यात आजवर हजारो रुग्णांनी उपचार घेतलेत. याकडे तालुक्यातील आरोग्य विभागाचेही सुरळीतपणे दुर्लक्ष झाल्याची गंभीर बाब आता निदर्शनास येत आहे. खुद्द संगमनेर शहरातही अशा प्रकाराबाबत कारवाई झाल्याची उदाहरणे असताना एखादं क्लिनिक एका तपापासून किती बिनधास्तपणे चालू आहे याचं हे उदाहरण आहे.
या डॉक्टरला मोठा राजकीय वरदहस्त असल्याचं देखील गावात चर्चा आहे. मात्र या गावात खरोखरच डेंग्यूचे पेशंट आहेत का याची शासकीय स्तरावरून खात्री करण्यासाठी गावात कंटेनर सर्वेसह इतर तपासण्या सुरू आहेत. तसेच सिरमचे नमुने घेऊनही तपासणी करण्यात येणार असल्याचं समजतंय. एकंदरीत तक्रारदाराने बोगस डॉक्टर म्हणून का होईना अर्ज केला नसता तर हा गोरख धंदा वर्षानुवर्षे अशाच प्रमाणे सुरू राहिला असता यात शंकाच नाही. या निमित्ताने या प्रकाराकडे संबंधित आरोग्य यंत्रणा जाणीवपूर्वक कानाडोळा करीत असल्याची शक्यता नाकारता येत नाही असं ग्रामस्थांनी आपलं मत व्यक्त करताना म्हटलंय. विनापरवाना हॉस्पिटल चालवून रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा नैतिक अधिकार या कोल्हे डॉक्टरांना आहे का? या घटनेवरून संगमनेर तालुक्यातील आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. अशा डॉक्टरांना पाठीशी घालणारी नेमकी कोणती यंत्रणा कुणाच्या आशीर्वादाने कार्यरत आहे हे देखील आता बघणं गरजेचं आहे. Rajsatta news bureau, Sangamner.